मुलांना शिकून तयार करण्याची आमची जबाबदारीच नाही. आम्हाला फक्त पक्ष फोडायचे, आमदार फोडायचे, खासदार फोडायचे. आम्ही टिकोजीराव खुर्चीवर बसलो का दुनिया गेली खड्ड्यात, आम्हाला काय करायचं त्याचं?
या बातमीचे प्रायोजक सोमाणी हुंदाई हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क nine double two five one seven nine three double zero.
पंधरा दिवसापूर्वी जे मी मराठवाड्यात फिरलो, मराठवाड्यामध्ये तुम्हाला माहित आहे तसं गेल्या वर्षी Maharashtra भर आपत्तीच आली. म्हणजे एवढा भर पाऊस पडला की यापूर्वी म्हणजे मराठवाड्यातले साधारणतः सत्तर ऐंशी नव्वद वर्षाचे शेतकरी मला सांगत होते की एवढा एवढा पाऊस आम्ही आमच्या आयुष्यात कधी पाहिला नव्हता, एवढा पाऊस आला. म्हणजे काही ठिकाणी नदीच्या पात्रातून पाण्याचे लोटच्या लोट जे आले ते जमिनीच वाहून गेल्या. म्हणजे घरदारं वाहून गेली, जमीन वाहून गेल्या, जमिनीवरचे माती वाहून गेली, खडक सगळे गोटे हे सगळे वरती आले. आणि मग अशा परिस्थितीत शेतकरी विचारायला लागला की खायचं काय. मग त्यांना धीर देण्यासाठी जो काय मी फिरलो आणि शेतकऱ्यांना मी सांगितलं तुम्ही बोला, तुमचं काय म्हणणं आहे. तर त्याच्यात एक महिला उभी उभी राहिली आणि उद्वेगाने बोलली. ते सगळ्या परिस्थितीचं तिने वर्णन केलं आणि तिने सांगितलं की असं म्हणतात की मुलींना फुकट शिक्षण आहे, पण माझ्या मुलींना तिकडे शिकवायला गेलं तर त्याच्यासाठी फी भरायला लागते. आम्ही आमच्या घरामध्ये आता काय नाहीये, शिकायचं कसं, मला मुलीला शिकवायचंय काय. म्हणजे ती उद्वेगाने बोलत होती, डोळ्यात पाणी पण होतं, एक राग पण होता, उद्वेग पण होता, शल्य पण होतं. आणि मग आपण एक हे केलं की त्या महिलेच्या मुलीच्या शिक्षणाची जबाबदारी आपण शिवसेनेने घेतली, शिवसेनेने घेतली. आणि मग कार्यक्रम झाल्यानंतर मी त्यांना बोलवलं, म्हटलं ताई शांत व्हा आता, तुम्ही आता चिंता मिटली ना. तर त्या पुढे म्हणाल्या, साहेब हे मी केवळ माझं दुःख नाही सांगितलं, मी माझ्या गावाचं दुःख सांगितलं. अशा अनेक मुली आहेत, अनेक मुलं आहेत. म्हणजे आता अभ्यंकर साहेब तुम्ही तर मुंबईच्या शिक्षकांचं प्रतिनिधित्व करताय आणि तुमचा फंड तुम्ही मुंबईच्या शाळेमध्ये जेमतेम जो काय मिळतोय तुम्हाला तुटपुंजा तो वापरू शकताय, पण केवढं मोठं आपल्या Maharashtra चं जे काही शाळा आणि शिक्षण क्षेत्र आहे तिकडे लक्ष देणार कोण? कारण आम्हाला वेळच नाहीये. मुलांना शिकून तयार करण्याची आमची जबाबदारीच नाहीये. आम्हाला फक्त पक्ष फोडायचे, आमदार फोडायचे, खासदार फोडायचे. आम्ही टिकोजीराव खुर्चीवर बसलो का दुनिया गेली खड्ड्यात, आम्हाला काय करायचं त्याचं? आणि मग तिथे तुमचा जो विषय येतो की नुसतं रेवडी रेवडी दिल्यानंतर सगळं काही विसरून आपण नको ती माणसं निवडून देतो, त्याच्यापेक्षा नेमकं निवडायचं काय, तांदळातून खडे निवडायचे का खड्यातून तांदूळ निवडायचे, हे शिकवण्याचं काम हे तुम्ही करायला पाहिजे. नाहीतर असे कार्यक्रम होत राहतील. आणखीन मी पण सांगेन, मी पण माझा फंड देतो, किती द्याल, किती कॉम्प्युटर देणार? बरं, कॉम्प्युटर दिल्यानंतर त्याला कॉम्प्युटरचा तो ऑपरेटर आणि शिक्षक असं कॉम्बिनेशन पाहिजे, हे कोण शिकवणार परत? तर ह्या सगळ्या गोष्टीमुळे हे वाटतं करायचं म्हटलं तर करू शकतो आणि ते केलंच पाहिजे. आणि एका गोष्टीचं मला नक्कीच समाधान आहे की कोणीतरी केलं पाहिजे म्हणण्यापेक्षा माझ्या पक्षाचा आमदार करतोय याचा मला अभिमान आहे.
याचा मला नक्कीच अभिमान आहे. आणि हे क्षेत्र जे आहे, म्हणून मी तुम्हाला म्हटलं ना की आजोबांचं जे उदाहरण गेल्या वेळेला तुम्हाला सांगितलं होतं, कारण आमची जर का घराण्याची परंपरा पाहिली तर आजोबा, आजोबांची आई, त्यांची आजी, म्हणजे सगळे असे शाळेत वेळ शिकलेले नव्हते, पण विचारांनी पक्के, संस्कारांनी पक्के. तर एकदा शाळेतनं आजोबांच्या आईना बोलवणं आलं की जरा बोलाय, आजच आजोबांची पुण्यतिथी. तर आजोबांना आजोबांच्या आईला बोलवलं आणि त्यांनी शिक्षकांनी सांगितलं की हा केशव जरा अभ्यासात कच्चा आहे, त्याची तयारी करून घ्यायला पाहिजे. आताचं शिक्षक सुद्धा ते होतं ना, तुमची काय होते पीटीए, हा पीटीए म्हणजे आता खरं शिक्षकावरती जी जबाबदारी असते ते शिक्षक बहुतेक पालकांवरती टाकतात. तर माझ्या आजोबांच्या आईने सांगितलं त्यांना, त्यांची तयारी करून घ्यायला म्हणजे करायचं म्हणजे काय करायचं, आम्ही शाळेमध्ये धोंडा पाठवत असतो, त्याला शेंदूर फासायचं काम तुम्ही करायचं असतं, आम्हाला नाही सांगायचं. मग आम्ही शाळेत त्याच्यासाठी पाठवतो आणि शाळेत पाठवल्यानंतर शिक्षक जर का सांगत असतील की याची तयारी करून घ्या, मग तुम्ही कशाला आहात? तर हे जे काय आहे ना, शाळा पालकांनी पालकांचं काम करावं, चांगली शाळा, चांगला शिक्षक, चांगले संस्कार हे पालकांनी द्यायला पाहिजे, पण चांगले शिक्षण. आता त्याच्यात परत असं आहे की कॉम्प्युटरच्या युगामध्ये पूर्वी आता हे सगळ्या गमती जमती आहे, प्लॅन्चेट प्रकार माहिती आहे का तुम्हाला? अरे हो, सगळ्यांनाच माहिती आहे. आता त्याच्यात असं म्हणतात की ते असं ते म्हटलं का आत्मे येतात, बरोबर ना? इंटरनेट काय आहे? एखादं म्हणजे एखादा प्रश्न विचारला की ते उत्तर मिळायचं. आता इंटरनेटवरती जरा कुठे तुम्ही टक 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 केले का संपूर्ण त्याची कुंडली येते. पण ही माहिती झाली. माहितीला जेव्हा अनुभवाची जोड मिळते तेव्हा त्याचं ज्ञानात रूपांतर होतं, असा माझा समज आहे. आता ते त्या माहितीच्या आधारावरती त्याचं ज्ञानात रूपांतर करून त्याच्या चांगल्या मूर्त्या घडवण्याचं काम हे करणं हे तुमचं काम आहे. आणि या कामासाठी आमच्याकडनं जे जे लागेल, ज्या ज्या वेळेला लागेल ते आम्ही यथाशक्ती केल्याशिवाय राहणार नाही, एवढं एकच वचन तुम्हाला देतो आणि शुभेच्छा देतो.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.